नमस्कार, मी घाडगे पूनम रमेश, राहणार तेलकुडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी बी एस सी द्वितीय वर्ष, त्रिमूर्ती कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या कॉलेजमध्ये शिकत आहे. आजच्या काव्यसंमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी मला आपल्या कॉलेजकडून जी संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वप्रथम आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते. कवितेचं नाव आहे दिवाही शांत जळत नाही. चांदणं तेच असलं तरी रात्र अगदी नवीन आहे. चांदणं तेच असलं तरी रात्र अगदी नवीन आहे. आयुष्य मात्र एकदाच का हा प्रश्नच जरा कठीण आहे. चांदणं तेच असलं तरी रात्र अगदी नवीन आहे. आयुष्य मात्र एकदाच का हा प्रश्नच जरा कठीण आहे. आयुष्यात प्रश्नांची नांदी अशी की उत्तरांनाच प्रश्न पडावेत. आयुष्यात प्रश्नांची नांदी अशी की उत्तरांनाच प्रश्न पडावेत. मनालाही कळत नाही मग रडत हसावे की हसत रडावे. असंच या आयुष्याचंही काही कळत नाही, कधी कधी दिवाही शांत जळत नाही. असंच या आयुष्याचंही काही कळत नाही, कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सतत भरलेले नयन अश्रूंनी तेही खेळतात जीवाशी. सतत भरलेले नयन अश्रूंनी तेही खेळतात जीवाशी. कायम सावली देणारे हातच उजाड करतात आयुष्याची कहाणी आणि मग आयुष्य गाते सुखदुःखाची जीवनगाणी. दिशा दाखवणाऱ्या त्याच रोजच्या पाऊलवाटा, अहो दिशा दाखवणाऱ्या त्याच रोजच्या पाऊलवाटा का पेरतात जीवनाच्या वाटेत काटी. एका नव्या किरणासाठी आसुसलेल्या या जीवाला मग भीतीची लागते चाहूलच जणू त्या क्षणी. एका नव्या किरणासाठी आसुसलेल्या या जीवाला मग भीतीची लागते चाहूलच जणू त्या क्षणी. असंच या आयुष्याचंही काही कळत नाही, कधी कधी दिवाही शांत जळत नाही. असंच या आयुष्याचंही काही कळत नाही, कधी कधी दिवाही शांत जळत नाही. Thank you.